हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NEERA AGRO FARM आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो असंच पुढे पुढे वाडीत चाललेलो, तर एका घरामध्ये अशा कोंबड्या बघितल्या.
उद्या एकादशी आली ना, बुधवारी आणली असती.
तर पाहू शकता
हो, मी तर म्हणलं गुरुवारी आणि
कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो सगळ्या.
जाय.
त्यात हा एक अस्सल प्युअर गावठी कोंबडा पाहू शकता, सुंदर कोंबडा आहे.
इकडं आणायचं आहे.
मी आणणार आहे माझ्याकडे 2 दिवस.
सासू आहे.
हा, इथे पण ती पण आजारी आहे.
बाकीच्या मित्रांनो हा सर्व कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत.
कुठं गेली होती? मुंबईला होती. मुंबईला होती.
ह्यात नर देखील आहेत आणि माझ्या मताने ते नर सर्व विकायचे आहेत त्यांना. हो ते.
ते नाही दाखव.
तर मित्रांनो पाहू शकता.
याला चहा देतीस राहते कुठं?
कोण?
वा अक्षता, अक्षता, त्याला चहा आणतेस ना?
तो गावठी आहे, तो नाही विकायचा म्हणतो. त्याला पण दे. तो नको म्हणतो.
कोण बोलला?
तो नको म्हटलं. नको जातो.
तर मित्रांनो कसा वाटला आपला व्हिडिओ आपल्याला नक्की सांगा.
फोटो मारे बघ.
आणि मित्रांनो ह्यातले कोंबडे विक्रीला आहेत, जर कोणाला हवे असेल तर गाव सोवेली, तालुका दापोली येथे तुम्हाला भेटतील.
याला चहा.
जर कोणाला हवे असतील तर मित्रांनो माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो हे वाहतूक ह्याची होणार नाही, जे काय असेल ते जवळचे सबस्क्रायबर असेल त्यांनाच भेटतील. तर चला मित्रांनो आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.